आजच्या या प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये दोन रो हाऊसबद्दल माहिती दिलेली आहे, दोन वेगवेगळे लोकेशन आहे, दोन मालकांचे नंबर आहे आणि आपल्याला फक्त व्हिडिओ बघायची गरज आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, माहिती घ्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघत आहे तुम्ही तेच Pune property views real इस्टेटचे YouTube channel आहे. पण मी इथं एजंट आणि ब्रोकरगिरी करायला नाही आलेले. मी तुमच्यासाठी जी प्रॉपर्टी आज दाखवली स्टार्टिंगला आणि जो नंबर दिसतो किंवा इथं दिसत असेल तुम्हाला नंबर, तर त्याच्यावरती तुम्हाला कॉल करायचे, सगळं सांगतो. पण एक काम करायचंय तुम्हाला, हा जो बघा हे जे व्हिडिओ आहे हे व्हिडिओ तुम्हाला पाहायला लागणार आहे. काही एंटरटेनमेंट नाहीये इथं. तुम्हाला जे सांगणार ना ह्या प्रॉपर्टी बद्दलच सांगणार, जे टायटल दिलेलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही जास्त दिलेलं नाही, एक दोन व्हिडिओचे लिंक दिली असेल, नंतरून जाऊन तुम्ही ते घर बघू शकतात आणि ह्या घराबद्दल जे सांगणार ना तो घर पण तुम्ही बघू शकता तिथं जाऊन. सगळं व्हिडिओ तयार आहे, पण आज इन्फॉर्मेशन द्यायला मला इथं वेळ भेटलेला आहे. मी तुमच्यासाठी इथं हाजीर झालेला आहे, प्रगट झालेला आहे. सगळ्या काय गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून थोडस जीभ सरकली असाल तर माफ करा, पण मी जे सांगणार ना ते स्पष्ट सांगणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आणि नवीन आले असाल माझ्या या युट्यूब चॅनलवरती, प्रॉपर्टीचा एजंट ब्रोकरचा चॅनल नाही, डायरेक्ट तुमचा आणि आमचा हा चॅनल आहे. आणि फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ बघायचे आणि नवीन आला असाल तर सबस्क्राईबचा बटन बाजूला आहे आणि सरळ बेल घंटी नोटिफिकेशन आहे त्याला ऑल करायचं. कशासाठी? अहो आपल्या सगळ्यांसाठी. आणि व्हिडिओ का पाहिजे माहिती तुम्हाला, की हा जो व्हिडिओ आहे डायरेक्ट मालकापर्यंत पोहोचायला पाहिजे. ज्यांना घर विकायचे जुने, ज्यांना फ्लॅट विकायचं, ज्यांना जागा विकायची, अगदी ज्यांना शेती पण विकायची एकर मध्ये, तर ते लोक आपल्यापर्यंत आलं पाहिजे. कशासाठी? अहो व्हिडिओ ऍड साठी, व्हिडिओ जाहिरातीसाठी. डायरेक्टली जी जाहिरात त्यांची येणार ना, तुम्हीच नंबर घेणार आहे मालकाचे आणि मालकाचेच लोकेशन, मालकाचाच नंबर, सगळं काय आपण दाखवणार आहे. कारण की तुम्ही बघू शकता हे Pune property view channel जे आहे इकडं आपण प्रॉपर्टी बद्दलच सांगत असतो आणि डायरेक्ट मालकाचा नंबरच देत असतो. देतो का नाही सांगा, वाटलं तर जाऊन चेक करू शकता. थेट मालकाचे नंबर या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रॉपर्टीच्या माध्यमातून भेटत राहतात. ओके, तर कळालं तुम्हाला? म्हणजे हा, ज्यांना विकायचं असेल जागा वगैरे, ज्यांना घर विकायचं असेल, फ्लॅट विकायचं असेल, तर त्या मालकापर्यंत माझा मेसेज पोहोचला पाहिजे. शेअर करा, लाईक करा आणि माझा नंबर नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मेसेज करा की तुमचा घर विकायचं, जागा विकायची. आणि मेसेज का करायला पाहिजे की बघा मंडळी, हे जे आहे प्रोफेशनल रिअल इस्टेटचे चॅनल आहे आणि इथं जी जाहिरात असणार आहे तुमच्या जुन्या घराची तर ते हजारो लाखो लोकांपर्यंत जाणार आहे. शंभर दोनशे पाचशे त्याला व्ह्यूज येत नाही, हजारो व्ह्यूज होतात. येतात का नाही चेक करा तुम्ही. ओके, तर चला मी तुम्हाला दोन प्रॉपर्टी बद्दल आज सांगतो. मी दोन जे प्रॉपर्टी आहे तर थोडंसं जमीन आसमानचा फरकच आहे त्या प्रॉपर्ट्यामध्ये, कारण की रेट पण तसा आहे आणि ती फॅसिलिटी जी पाहिजे ना दोघांमध्ये वेगवेगळी फॅसिलिटी आहे. आता हे जे घर आहे, पहिलं आपण छोट्याने सुरुवात करू. जो छोटा घर आहे ना वन बी एच केचा रो हाऊस, ओके, घर म्हणजे रो हाऊस, तो पाचशे स्क्वेअर फीटच्या प्लॉटवरती आहे, लोहगावमध्ये आहे. थेट मी सांगणार लोहगावमध्ये आहे लोकेशन. पाणी कॉर्पोरेशनचं आहे, कारण की तो कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे. आणि बजेटमध्ये काय माहिती का, फक्त बावीस लाखाचा आहे. आणि तुम्हाला ते घर बघायचे असेल तर त्या घराचा ऑलरेडी आपण व्हिडिओ तयार केलेला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेलं आहे आणि तो व्हिडिओ पण पहा जाऊन. आणि तिकडं जे केअरटेकर असणार आहे ना, बघा कोणाला तरी काहीतरी द्यायलाच लागतो, असं नाही की फ्रीमध्ये सगळं काय आपल्याला भेटून जाणार, सगळे काय कासिम शेख नसतात, हे लक्षामध्ये ठेवा, बरोबर ना. तर तो व्हिडिओ पहा आणि जे केअरटेकर आहे त्याला संपर्क करा. पण त्या घराबद्दल मी सांगू इच्छितो तुम्हाला की पाचशे स्क्वेअर फीटची जागा आहे, साडेचारचा जो साडेचारशे स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया आहे, कार्पेट एरिया म्हणजे वापरायला तुम्हाला जे भेटणार तर ते चारशे किंवा तीन ऐंशी तुम्हाला वापरायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये एक बेडरूम आहे, एक किचन आहे, एक टॉयलेट बाथरूम आहे, एक हॉल आहे, बरोबर ना, वरती टेरिस आहे. तर एवढं तुम्हाला सगळं भेटू राहील. हा अजून एक सांगतो की पाच सहा टू व्हीलर लावू शकतात, दोन चार कार तुम्ही पार्क करू शकतात, हे सगळं त्या घराच्या समोर. ओके, हे झालं छोटे घर. पण हा जो लोकेशन आहे लोहगावचा, पण तुम्हाला एकदमच भारी पाहिजे, एकदमच जबरदस्त पाहिजे तर चला ऐंशी लाख रुपये आणा, तुम्हाला एकदमच खरं म्हणजे जे आहे बजेटमध्ये तुम्हाला देतो मी. आणि बजेटमध्ये कसं काय की पंचवीस हजार नुसतं खालचं रेंट येतो, पंधरा हजार वरचे येतो, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला येतो, सेकंड फ्लोअरला पंधरा हजार रेंट येतो. मग त्याच्यावरती जायचं असेल त्याच्यावरती दहा हजार हॉल किचनला रेंट येतो. आणि प्रत्येक रूम मध्ये प्रत्येक जो वन बी एच के आहे त्याच्यामध्ये पाचशे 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 लिटरच्या पाण्याच्या टाक्या आहे. आणि टेरिसला गेलं तर तिकडे दहा हजार लिटरची टाकी तुम्हाला पाण्याची भेटणार आहे. पण एवढं कशाला करायचं, अहो कॉर्पोरेशनचं पाणी सकाळी सहा वाजता येतो आणि दुपारी एक वाजेपर्यंत तिकडे राहतो. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही जाऊन त्या एरियामध्ये विचारू शकतात की कॉर्पोरेशनचं पाणी कसं येतो, आणि त्या एरियाचं नाव तुम्हाला सांगतो मी. पण आधी तुम्ही हे पहा की ती बिल्डिंग जी आहे ही पाचशे स्क्वेअर फीटच्या जागेवरती आहे.
पण इकडं नियोजित तरीकेने सगळं बांधकाम झालेलं आहे. कारण की बांधकाम जे आहे त्या बिल्डिंगचं कवा झालेलं असेल, दहा वर्षाची जुनी बिल्डिंग आहे. पण कुठलं फर्स्ट फ्लोअर पर्यंत दहा वर्षाची जुनी फर्स्ट फ्लोअर पर्यंत आहे. मग त्यानंतर जे सेकंड बांधलेले फक्त दोनच वर्ष त्या सेकंड फ्लोअरला बांधलं झालेलं, म्हणजे एक बेडरूम आहे वन बी एच के आणि एक हॉल किचन आहे. ओके, ते बांधकाम झालेले. आणि बघायला गेलं तर ही बिल्डिंग जी आहे फक्त ऐंशी लाखामध्ये विकायची. फक्त एवढंच बोलणार आहे की भरोसा ठेवा, ट्रस्ट करा. तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो लोकेशन टाकलेलं, पुणे एअरपोर्ट रोड, नागपूर चाळ, हे ओनरचा नंबर दिलेला आहे. तुम्ही मालकाबरोबर सविस्तर बोलावे आणि थेट तुम्ही जावे. मला एक रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही. तुम्ही जावा, ओनर बरोबर चर्चा करा. फक्त माझ्या चॅनलचा रेफरन्स द्या की Pune property views आणि कासिम शेखचे व्हिडिओ बघितले आले तुमच्याकडं, आणि ती बिल्डिंग संपूर्ण जाऊन तुम्ही डील करा. मी मधी नाहीये, माझं काही तिकडं कमिशन नाही. ओके, जिथं मी बोलणार तिथं बोलणार, जिथं नाही तिथं नाहीये. ओके, तर तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करायची असेल, ओके, बरं, ह्या बिल्डिंगचा जो आहे लोकेशन कळालं तुम्हाला, पुणे एअरपोर्ट रोड, नागपूरचा. पाणी माहिती तुम्हाला, सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत पाणी आहे. रूम पण माहिती आहे, खाली ऑफिस दिलेलं पंचवीस पंचवीस हजार रेंट आहे. फर्स्ट फ्लोअर आहे वन बी एच के, म्हणजे टोटल तीन वन बी एच के आहे, एक वन आर के. ओके, सगळं काही तुम्हाला एकदम आरामशीर कळालेलं आहे. चला, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views. काय झालं, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं? अहो करा ना. इकडं काय प्रॉपर्टीज बद्दल सांगतो ना, टाइमपास किंवा गार्डन मध्ये आलेले ते तर दाखवत बसलं नाही ना. गार्डन प्रॉपर्टी बद्दलच तुम्हाला सांगितलं ना, तर करा सबस्क्राईब आणि खरीदारीला या इथं. ओके, बिंदास, no broker, no agent, directly owner बरोबर डील तुमची होणार आहे. कसं काय, व्हिडिओ नेहमी पहा आमची. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.